नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. पहिल्यांदा तर खूप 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 अभिनंदन की आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे आणि ही खूप मोठी गोष्ट आहे मराठी बांधवांसाठी, महाराष्ट्रातील सर्व समाजातील माणसांसाठी खूप खूप मोठी गोष्ट आहे. कारण पंचवीस वर्ष झालं ह्या लढा चालू होता की मराठी भाषेला देखील अभिजात दर्जा मिळावा, पण खूप असे विरोध होता, तो आज कुठेतरी संपुष्टात आला आहे. आज आपण बघायचे आहे की अभिजात भाषा म्हणजे काय, एखादी भाषा अभिजात भाषा कशी ठरते आणि अभिजात भाषा झाल्याने काय बदल होतात. तर आपण जाणून घेऊया की एखादी भाषा अभिजात कशी ठरते. कोणत्याही भाषेला जर अभिजात देण्याचे अधिकार हे केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाला आहे. गृह मंत्रालयाने दोन हजार पाच सालीच हे अधिकार मंत्रालयाला दिले आहे. त्याचे निकष असे आहेत की ही भाषा नोंदवली की ती म्हणजे ती भाषा कमीत कमी दोन हजार वर्ष तरी जुनी असावी, तरच त्या भाषेचा अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळतो. आणि त्याचे जे प्राचीन साहित्य असू दे किंवा एखादा वारसा असू दे, हे सर्व काही त्याच्या पुरावा पाहिजे, ते तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेच. तर आता कोणत्या कोणत्या भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे, तर दोन हजार चार चार साली तमिळ भाषेला अभिजात दर्जा मिळाला होता. तसेच दोन हजार पाच साली संस्कृत भाषेला अभिजात दर्जा मिळाला होता. दोन हजार आठ साली कन्नड भाषेला अभिजात दर्जा मिळाला होता. दोन हजार आठ मध्ये तेलुगू भाषा आणि दोन हजार तेरा तेरा मध्ये मल्याळम भाषा आणि दोन हजार चौदा मध्ये ओडिसा भाषेला मिळाला होता. पण आपल्या मराठी भाषेला मिळण्यासाठी खूप काही प्रयत्न चालू होते, पण कुठेतरी आपल्याच राजकारणामध्ये भरपूर असे हे विरोध होत होता, त्यामुळे हे काम खूप रखडले गेलं होतं. पण असू दे, देर आहे दुरुस्त आहे, आज अखेर ती वेळ आली आहे. आणि आता याचे फायदे काय होणार आपल्याला, आपण ते पण बघूया. तर ज्या वेळेला आता आता आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे, मग भारतामधील जे साडेचारशे विद्यापीठ असतील किंवा पाचशे जे काही असतील, त्या सर्व विद्यापीठामध्ये मराठी भाषा हा प्रामुख्याने विषय असणार, तुम्हाला तो निवडता येणार. जसं सर्व भाषेला इंग्रजी असू दे, कन्नड असू दे, तिथे ज्या प्रकारे तिथं एक अनिवार्य घटक होता तसा ह्या भाषेला पण तुम्हाला तिथं दर्जा मिळणार की मराठी भाषा पण ही प्रत्येक विद्यापीठामध्ये शिकवली जाणार. आणि प्राचीन ग्रंथ कोणतेही देखील असू देत, जे संस्कृतमध्ये असतील, त्याचे सर्व त्या ग्रंथाचे जे अनुवादन आहे ते मराठी भाषेमध्ये देखील होणार. आणि महाराष्ट्रामध्ये जे बारा हजार ग्रंथालय असतील किंवा पंधरा हजार आता जे असतील, त्या सर्व ग्रंथालयाला सशक्त करण्यासाठी जो सरकारकडून एक ठराविक निधी आपल्या जो अर्थसंकल्प मांडला जातो त्यामधून त्यामधून ते बाजूला पैसे काढले जाणार या मराठी भाषेला बाबा सशक्त बनवण्यासाठी. त्यासाठी ग्रंथालय डेव्हलपमेंट असू दे, त्या भाषेतील नवीन संशोधन असू दे, त्याच्यातील वारसा जपणं असू दे, या सर्व गोष्टी त्यामध्ये केल्या जाणार. तर एकंदरीत काय की अ कुठेतरी मराठी माणसाला हा खूप मोठा अभिमानाची गोष्ट आहे की आपल्याला आज तो दर्जा मिळालेला आहे. आज दिवस पण चांगला आहे, आज देव बसलेले आहेत, आपला आज घटक स्थापनेचा दिवस आहे. मराठी बांधवांना असं म्हटलं जाते की आजच्या दिवशी देव बसतात घरात नऊ दिवस, त्यामुळे आजचा दिवस खरो खरोखर खूप चांगले होतात. आता आपण बघूया की एखादी मराठी भाषा कशी अभिजात आपण ठरले बघितलं. त्यामुळे आता आता आपण काय पाहूया की अजून एक तुम्हाला सांगू इच्छितो की आता यामुळे आपल्याला काय फायदे होणार. आता ही मराठी भाषा अभिजात झाली, याचे फायदे काय होणार ते आपण बघितले. तर एकंदरीत सांगायचा मुद्दा असा की अभिजात भाषामध्ये आपल्या मराठी भाषेला वगळलं तर सर्व भाषांना भारतामध्ये अभिजात दर्जा मिळाला होता जवळपास. पण कुठेतरी मराठी भाषेला खूप विरोध केला जात होता सर्व पक्षामधून. आज ते कुठेतरी सर्व पक्ष एकत्र आलेला आहे आणि जे गृह मंत्रालय असते, जे सांस्कृतिक मंत्रालय असते, त्यांना ते दोन हजार पाच सालीच तो अधिकार मिळाला आहे की आपण कोणती अधिक अभिजात भाषा ही दर्जा द्यायचा. मग त्यावेळेला सर्व ज्या वेळेला राजकीय पक्षांचा बहुमत होईल त्यावेळेलाच तो पाठिंबा दिला जातो. आज संसदेमध्ये ज्या वेळेला हा विषय मांडला गेला तो तेव्हा सर्व पक्षांनी त्याला पाठिंबा देऊन आज हा एकत्रित ठराव पास झाला आहे की मराठी भाषेला देखील अभिजात दर्जा मिळाला आहे. तर आता सांगायचा मुद्दा असा की जे काही आतापर्यंत झालं ते एकंदरीत हे आपल्या महाराष्ट्रापुरतं न राहता आता ते सर्व भारतभर आपल्या मराठी भाषेचा एक सर्वत्रकडे वापर केला जाईल. आणि त्याप्रमाणेच आपल्या मराठी भाषेचे जे वारसा असेल किंवा इतर काही ज्या गोष्टी असतील, ग्रंथ असू देत, भरपूर अशा महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेबद्दल जे दोन जे आतापर्यंत जपलं गेलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील भरपूर काही आपल्या मराठी भाषेसाठी केलं आहे. ते एकंदरीत सर्व काही ज्या जपलेल्या गोष्टी त्यासाठी आणखीन सरकारचा देखील आता मोठ्या प्रमाणात हातभार लागेल, कारण एक ठराविक निधी काढला जातो त्यासाठी बाजूला. आणि आता आपण अभिमानानं सांगू शकतो की आमचा मराठी भाषा देखील एक अविभाज्य दर्जाची भाषा आहे असं आपण सांगू शकेल. आणि आता आपण हे बघूया की अभिजात भाषा भाषा झालेली आहे. तर तुम्हाला सांगायला परत एकदा मी तुम्हाला सांगू इच्छितो की एकंदरीत या सर्व काही ह्याच्यामध्ये मराठी भाषा ही अभिजात दर्जा दर्जा झालेली आहे. आणि यामध्ये असणाऱ्या सर्व राजकीय पक्षांचं देखील मी अभिनंदन मानतो. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करा, कारण ह्या पुढचे व्हिडिओ पण तुम्हाला येतील. आपण महाराष्ट्राच्या ज्या विधानसभाच्या निवडणुका आलेल्या आहेत त्याच्याबद्दल आपण एक ज्या आतल्या गोष्टी असतील त्याच्या त्याच्याबद्दल आपण व्हिडिओ टाकत आहोत, तुम्ही नक्की बघा. आपण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार असू दे किंवा महायुती सरकारमध्ये काय चालू आहे आणि महाविकास आघाडीमध्ये काय चालू आहे यामध्ये आपण सर्व काही बघत आहोत, तर तुम्ही बघायला विसरू नका. आणि शरद पवार, मास्टर माइंड शरद पवार हा देखील व्हिडिओ लवकरच अपलोड होणार आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच आमच्यावर.